लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हृदयविकारांवर अनेक आधुनिक उपचार उपलब्ध झालेले आहेत आणि या संदर्भात चर्चा घडवण्यासाठी कॉलेज रोडवरील Vision Hospital and Research Centre यांच्या वतीने 3 दिवसीय उपक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 28 ते 30 सप्टेंबर या दरम्यान होणाऱ्या या उपक्रमांमध्ये कार्यशाळा, संवाद सत्र, परिषद, गटचर्चांचं आयोजन असेल. या माध्यमातून दिग्गज तज्ज्ञ सहभागी डॉक्टरांना मार्गदर्शन करतील. प्रसिद्ध हृदयविकार तज्ज्ञांनी हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर विनोद विजन यांनी या उपक्रमाची माहिती दिलेली आहे.
नमस्कार, मी doctor Vikrant Vijan, doctor Vinod Vijan, senior cardiologist, Vision Hospital आणि रिसर्च सेंटर नाशिकशी बोलतो आहे. तो आपण आता हे वर्ल्ड हार्ट डे 29thला ऑब्झर्व केला जातो दरवर्षांनी आणि आपण विजन हॉस्पिटलतर्फे 3 दिवसमध्ये खूप मोठा हे एक कॅम्प आयोजित केला आहे. तो पहिला दिवस 28 तारीखला डॉक्टर निमित शाह, Mumbai ते खूप सिनियर डॉक्टर आहे, ते आपल्याकडे येणार आहे आणि नाशिकचे खूप मोठे डिफिकल्ट केसेस आपण आपल्या कॅथमध्ये करणार आहे. त्याच्यानंतर 29th, that is Sunday, World Heart डेच्या दिवस आपण सुलामध्ये नाशिकमध्ये खूप मोठा एक कार्यक्रम आयोजित केला आहे, ज्याच्यात आपण 150 MD doctor नाशिकचे आणि सुपर कन्सल्टंट्स पार्टिसिपेट करणार आणि ते पण विजन हॉस्पिटल यांनी आयोजित केलं आहे. त्याच्यात 2024मध्ये काय नवीन कार्डिओलॉजी अपडेट्स आहे, हृदयवर काय नवीन आलं आहे, ते सर्व आपण फिजिशियन्सशी शेअर करणार. आणि 30 तारखेला MUHSमध्ये आपण 600च्या वर लोकांसाठी एक प्रोग्राम आयोजित केला, ज्याच्यात आपण की 2024 cardiology updates, म्हणजे हृदयविकारच्या best of ESC updates, ते पण फिजिशियन्स आणि ऑडियन्सला सांगणार. त्याच्यानंतर आपण CPR, म्हणजे कधी तुमच्यासमोर कधी कोणी पेशंट पडला खाली, ते श्वास घेत नाही, तर या पेशंटसाठी आपण त्यावेळीला काय बेस्ट करू शकतो आणि कसं ते पेशंटला ची जीव वाचवू शकतो, ते आपण पण शिकवणार 29th आणि 30 तारखेला.
सो.
दरम्यान या उपक्रमाअंतर्गत विजन हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरच्या वतीनं कार्डियाक इंटरव्हेन्शन्स या विषयावर एक दिवसीय कार्यशाळा होईल. 28 सप्टेंबरला सकाळी 11 वाजेपासून दुपारी 4 वाजेपर्यंत असे दिवसभर कॉलेज रोडवरील Vision Hospital and Research Centre येथील कॅथलॅब येथे ही कार्यशाळा पार पडणार आहे. यावेळी तज्ज्ञ मान्यवर अँजिओप्लास्टीविषयी मार्गदर्शन करतील. या कार्यशाळेमध्ये Mumbai तील डॉक्टर निमित्त शाह, नाशिकचे डॉक्टर विक्रांत विजन, डॉक्टर विनोद विजन मार्गदर्शन करतील. तर 25 सप्टेंबरला जागतिक हृदय दिनानिमित्तानं सुला विनियार्ड्समध्ये दिवसभर विविध मार्गदर्शन सत्रांचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी 500पेक्षा जास्त सदस्य डॉक्टर सहभागी होणार आहेत. सकाळी 9 वाजेपासून सत्राला सुरुवात होईल. यावेळी कार्डियाक अल्ट्रासाऊंड या विषयावर ठाणे ज्युपिटर हॉस्पिटलचे डॉक्टर ऋषिकेश शाह मार्गदर्शन करणार आहेत. हार्ट फेल्युअरवरील उपचार यांविषयी डॉक्टर विक्रांत विजन मार्गदर्शन करतील. यानंतरच्या सत्रांमध्ये हृदयविकार टाळण्यासाठीच्या प्रतिबंधात्मक उपाययोजनांची माहिती डॉक्टर विनोद विजन देणार आहेत. तसंच डॉक्टर निमित्त शाह, डॉक्टर रमण पुरी यांचं मार्गदर्शन या सत्रात होईल. तसेच गटचर्चेतून doctor Vikrant Vijan, doctor Gulshan Tolani, doctor Srishti Vijan, doctor Vinod Vijan मार्गदर्शन करतील. 30 सप्टेंबरला महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ येथे परिषद होणार आहे. या परिषदमध्ये डॉक्टर रमण पुरी, डॉक्टर विनोद विजन यांच्यासह doctor Vikrant Vijan, doctor Gulshan Tolani, doctor Abdul Rauf, doctor Srishti Vijan मार्गदर्शन करतील. Lipid Association of India, Association of Physicians यांच्या सहकार्यानं ही परिषद होणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.